नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत आरकेंजल मायकल तुम्हाला काय सांगू इच्छितात, तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये त्यांचा तुमच्यासाठी काय संदेश आहे, त्यांचं काय मार्गदर्शन आहे, हे आपण या रीडिंगद्वारे पाहणार आहोत. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलं कार्ड आहे किंग ऑफ पेंटॅकल, त्यानंतर आहे फोर ऑफ सॉर्ड आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे डेथ कार्ड. तर ही दोन कार्ड्स आणि हे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड काय सांगतंय, आरकेंजल मायकल तुम्हाला सांगू इच्छितात की तुमच्यामध्ये खूप मोठं परिवर्तन आलेले आहे. तुम्ही जे कोणी आधी होतात त्यापेक्षा समृद्ध चांगल्या स्थितीमध्ये तुम्ही आलेले आहात. एक टप्पा तुम्ही गाठलेला आहे. तेव्हा जे जुनं होतं ते गेलंय आणि तुमच्यामध्ये जे परिवर्तन आलंय त्याचा स्वीकार करा. तुम्ही आता समृद्ध आहात, तुमच्यामध्ये तो आत्मविश्वास आता निर्माण झालेला आहे आणि तो टप्पा तुम्ही गाठलेला आहे. जे ध्येय तुमचं आहे ते कदाचित मोठं असेल, पण त्यासाठी जिथपर्यंत पोचायला हवं त्या एका चांगल्या स्थितीपर्यंत तुम्ही पोचलेले आहात. म्हणून ते तुम्हाला सांगतायत की आता थोडासा आराम करा. तुम्ही ज्या स्थितीमध्ये होतात आधी तिथून इथपर्यंत येणं हे खूप अवघड होतं, चॅलेंजिंग होतं, तो संघर्ष होता, ते एक युद्ध होतं. तेव्हा तुमच्याकडे आता काय काय आहे ह्याची तुम्ही नोंदणी करा, जेणेकरून तुम्हाला वाटेल की आपण समृद्ध आहोत. कारण अनेक वेळा आपल्याकडे असलं तरी आपल्याला वाटतं की आपल्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे. तर जे जे तुम्ही प्राप्त केलेलं आहे आत्तापर्यंत म्हणजे जे तुमचं ध्येय आहे त्याच्याशी संबंधित जे तुमचे विचार आहेत त्यामध्ये जिथे तुम्हाला वाटतंय की हे माझ्याकडे नाही आहे, ते माझ्याकडे नाही आहे, तर त्याकरिता ते तुम्हाला सांगतायत की तुम्ही जे जे आत्तापर्यंत ज्ञान घेतलं म्हणा किंवा जे ध्येय पूर्ण केलेलं आहे त्याची एक यादी तयार करा. त्यातून तुम्हाला कळेल की आत्तापर्यंत तुम्ही काय काय मिळवलं आणि कुठपर्यंत येऊन पोचला आहात. त्यामुळे तुम्हाला एक समाधान मिळेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यातून तुम्हाला काही ना काही मार्गसुद्धा मिळू शकतो. उगाचच नाही तर तुमचा संघर्ष होत राहतो, तुमचे विचार तुम्हाला त्रस्त करतात की आता हे करायला हवं, ते करायला हवं. अशामुळे तुम्ही सतत एका काही ना काही करण्याच्या ह्यानेच आनंद बाजूला राहतो आणि सतत चिंता करत राहता. तर ते तुम्हाला सांगतायत की जे प्राप्त केलंय त्याचा आनंद घ्या, ते तुम्ही कसं करू शकता तेही पहा. हे डेथ कार्ड येऊ इच्छितं. तर ह्या सगळ्यामुळे आता येणाऱ्या काळात तुमच्यामध्ये अजून ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे. म्हणजे तुम्ही आत्मविश्वासाने अनेक गोष्टी हाताळाल, तुमच्यामधली नकारात्मकता दूर होतीये, तिचा अंत होतोय. हँगमॅन हे कार्डसुद्धा तेच सांगतंय की त्या गोष्टीचा अभ्यास करा, त्याचं चिंतन करा की जे जे तुम्ही प्राप्त केलंय त्याचा आता उपयोग कसा करता येईल, त्या त्या गोष्टी तुम्ही किती साध्य केलेल्या आहेत, जर साध्य केलेल्या नसतील तर त्याचा सराव करा, अभ्यास करा, पुन्हा पुन्हा त्याबाबत विचार करा. त्या गोष्टींचा आता तुम्ही पुढे काय करू शकता याबाबत विचार करा. फोर ऑफ वँडचं कार्ड आहे, त्यातूनच तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण येतील. म्हणजे जे काही तुम्ही प्राप्त केलंय ते इतरांना द्या, त्याबाबत काय कृती करता येईल पुढे जाण्यासाठी, प्रगतीच्या दृष्टीने तुम्ही काय करू शकता ती योग्य ती कृती करा आणि ह्या सगळ्यातून तुम्हाला आणि इतरांना आनंद मिळेल. तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते आणि हे यश तुम्हाला आणि इतरांना आनंद देणार असेल.
ह्यातून तुमचा संघर्ष संपेल. द डेव्हिलचं कार्ड आहे, ते आहे किंग ऑफ पेंटॅकलच्या खाली. तर हे कार्ड सांगतंय, ह्या कार्डच्या खाली हे कार्ड आलंय, तर हे कार्ड सांगतंय ह्यातून ज्या लोकांमध्ये नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जी माणसं ह्या नकारात्मक ऊर्जेने भयभीत आहेत, त्यांच्या आयुष्यात काही समस्या आहेत, त्यांना तुम्ही मदत करू शकता, त्यांचा तुम्ही उपचार करू शकता, कारण तुम्ही समृद्ध आहात, तुम्हाला ते मार्गदर्शन त्यांना देता येईल. तर ते कार्य तुम्ही करायचं आहे. सिक्स ऑफ सॉर्टचं कार्ड फोर ऑफ सॉर्टच्या खाली आलेलं आहे. तर ज्या यात्रेवर तुम्ही आहात त्याची चिंता न करता समर्पित भावात राहून प्रार्थना करत या यात्रेवर तुम्हाला चालत राहायचं आहे. एक ना एक दिवस भाग्योदय होणारच आहे. इथे सूर्योदय दिसतोय म्हणजे तुमचं भाग्य तुम्हाला साथ देतच आहे. काय काय करायला हवं हे कदाचित आपल्याला माहीत नाही, पण त्या ब्रह्मांडीय शक्तींना ते माहिती आहे आणि ते तुमच्याकडून कसं करून घ्यायचं हे पण त्यांना माहिती आहे. म्हणून आरकेंजल मायकल तुम्हाला सांगतायत की तुम्ही प्रार्थना करा, विश्वास ठेवा, समर्पित भावामध्ये राहा आणि पुढे जात राहा. नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला दूर ठेवा. पुढचं कार्ड आहे द फूलचं. डेथ कार्डच्या खाली द फूलचं कार्ड आहे. तर हे कार्ड सांगतंय की जिथे कुठे तुम्हाला माहीत नव्हतं अशी जी स्थिती होती तर त्या स्थितीचा अंत झालाय. आता तुम्हाला माहिती आहे, तुमच्याकडे ती स्पष्टता आहे, तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काय साध्य करायचंय, कसं जायचंय आता पुढे, ह्याबद्दल स्पष्टता आहे.
टॉवर, टेन ऑफ सॉर्डच्या खाली टॉवरचं कार्ड. आरकेंजल मायकल सांगतायत की अनेक गोष्टी, अनेक नकारात्मक गोष्टी तुमच्या स्थितीमधून जात आहेत आणि हे तुमच्यासाठी चांगलंच आहे. तुमच्यामधली नकारात्मकता गेली आहे ह्या बाबत तुम्हाला स्वतःला सुद्धा म्हणजे आश्चर्य वाटेल की आपण हे करू शकतो. आणि जसं तुम्हाला आश्चर्य वाटेल तसंच इतरांना सुद्धा ते वाटू शकतं. त्या नकारात्मक स्थितीचा अंत झालाय हा एक धक्का इतरांसाठी ठरू शकतो. आणि हे कार्ड मॅजिशियनचं कार्ड आहे, हँगमॅनचं कार्ड, त्याच्या खाली मॅजिशियनचं कार्ड. तर हे कार्ड सांगतंय की तुम्ही किती शक्तिशाली आहात, तुमच्याकडे चमत्कार करून दाखवण्याची जी क्षमता आहे त्याबाबत अनेक जण किंवा तुम्ही स्वतः निरीक्षण कराल, त्याचा अभ्यास कराल, तुम्ही ते पाहाल की तुम्ही किती शक्तिशाली आहात किंवा तुमच्याकडे जी जादू आहे, तुमच्याकडे जी कला आहे, चमत्कार किंवा अशा काही जादुई गोष्टी करण्याची, ते इतर जण, इतर माणसं पाहतील, निरीक्षण करतील त्याबाबत. फोर ऑफ वँडच्या खाली आहे नाईन ऑफ सॉर्ड. इथे आरकेंजल मायकल तुम्हाला सांगतायत की जिथे कुठे तुम्हाला खूप टेन्शन येतं, खूप विचार येतात आणि मग तुम्ही अतिविचार करता, तर तिथे तुम्हाला अतिविचार न करता त्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे. तुम्ही करू शकाल, तुमच्याबरोबर ब्रह्मांड आहे हा विश्वास स्वतःला द्यायचा आहे. तुम्ही त्यामध्ये यश मिळवणारच हे स्वतःला सांगायचं आहे. हायरोफंटचं कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की तुमचे गुरु तुमच्याबरोबर आहेत. मग हे ज्यांना तुम्ही गुरु रूपात मानता असे अशा प्रकारची दिव्य शक्ती असू शकते किंवा जे तुम्हाला शिकवतात ते शिक्षक, ते गुरु असू शकतात, पण ते तुमच्याबरोबर आहेत असं आरकेंजल मायकल सांगतायत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. जो गुरुच्या मार्गदर्शनाखाली एखादी गोष्ट करतो त्याला योग्य मार्ग मिळतो, कारण तिथे गुरु असल्यामुळे त्याला योग्य अयोग्य सांगणारी व्यक्ती तिथे असते. आणि हेच तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, हेच तुमच्या यात्रेकरिता महत्त्वाचं आहे. टेन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे आणि हे जजमेंटचं कार्ड आहे. तर ही दोन्ही कार्ड सांगतायत की तुम्ही समृद्ध होणार आहात, तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. हे जे तुमच्याकडे आलंय, ज्ञान मिळतंय तुम्हाला, गुरु जरी तुमच्या आयुष्यात शिक्षकाच्या रूपाने म्हणा किंवा कोणी व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करायला आली तर ती तुमच्या आयुष्यात येणं हे सुद्धा तुमच्या पूर्वजांचे तुम्हाला आशीर्वाद असल्यामुळेच तुमच्या आयुष्यात अशी चांगली माणसं येत आहेत की जी तुम्हाला मार्गदर्शन करतायत. अन्यथा अनेक गुरु असलेले असले तरीसुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती आपल्या आयुष्यात येतेच असं नाही. त्यामुळे तुम्हाला जर ती प्राप्त होतीये तर त्यामागे तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की तुम्ही सुद्धा ह्या पदापर्यंत पोहोचावं आणि तुम्ही इतरांचा उपचार करावा. ज्या लोकांना तुमची आवश्यकता आहे, ज्यांना त्यांच्या आयुष्यात प्रगती साधायची आहे पण ते कुठेतरी अडकलेले आहेत, तर अशांना तुम्ही मार्गदर्शन करावं अशी तुमच्या पूर्वजांची इच्छा आहे आणि ते तुमच्या बरोबर आहेत. ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. त्यांची ते तुमच्या बरोबर असल्यामुळेच तुम्हाला ह्या यात्रेवर ज्या काही अडचणी येत आहेत त्या दूर होत आहेत. तुमचे देवदूत सुद्धा तुमच्या बरोबर आहेत आणि या सगळ्यामुळेच तुमचे पूर्वज, तुमचे गुरु आणि तुमचे देवदूत असे सगळेजण तुमच्या बरोबर असल्यामुळे तुमची प्रगती होताना दिसतेय. आरकेंजल मायकल तुम्हाला सांगू इच्छितात की तुमचं हे कार्य असंख्य लोकांसाठी आहे, तेव्हा तुम्ही जबाबदारीने सगळ्या गोष्टी करा.
बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे चॅरिएटचं. हे कार्ड तेच सांगतंय की तुम्ही संतुलित राहा. चांगल्या वाईट गोष्टी प्रत्येकामध्ये आहेत, तुमच्यामध्ये सुद्धा आहेत, तेव्हा त्याचं संतुलन ठेवा आणि पुढे जात राहा. यातूनच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. नाईन ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की एक इच्छा नाही, अनेक इच्छा तुमच्या यातूनच पूर्ण होणार आहेत. तुम्हाला संतुलित राहायचं आहे. भ्रमित स्थिती आपल्याला अडकवून ठेवते, कुठेतरी आपण भरकटत जातो, तर त्या भ्रमित स्थितीपासून स्वतःला दूर ठेवायचे. ह्या स्थितीपासून आपल्याला मार्ग कसा मिळेल, ह्या स्थितीमध्ये अडक अडकून न जाता आपण मार्ग कसा शोधू शकू ह्याकडे तुम्ही लक्ष देत राहा. पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की हळूहळू अशी तुमची प्रगती होणार आहे. तुम्ही मेहनत करत राहा, तुम्हाला जो काही अभ्यास करायला हवा तो करा, त्यातूनच तुम्ही तुमचं ध्येय पूर्ण करणार आहात, त्यातूनच तुम्हाला धन सुद्धा प्राप्त होणार आहे, कारण हे पेंटॅकलचं कार्ड आहे, ह्यातूनच तुम्ही ती उंची गाठणार आहात. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे नाईन ऑफ पेंटॅकल. ती अशीच येण येते का, तर यासाठी मेहनत घ्यावी लागते, यासाठी पूर्वजांचे, आपल्या गुरूंचे आशीर्वाद असावे लागतात आणि ते तुमच्या बरोबर असल्यामुळेच तुम्ही समृद्ध आताही आहात आणि पुढेही व्हाल. थ्री ऑफ सॉर्ड्सचं हे कार्ड सांगतंय की जिथे कुठे तुम्हाला दगा मिळाला किंवा युद्धस्थिती होती, तुमचं मन दुखावलं गेलं, अशा स्थितीमध्ये तुमचा उपचार होणार आहे. म्हणजे हे तुमचं जर काही जुनं दुःख असेल तर त्या स्थितीचा अंत होणार आहे आणि एक नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात होणार आहे. तुम्ही शक्तिशाली बनत आहात. तुम्हाला तुमच्या शक्तीची जाणीव स्वतःला करून द्यायची आहे की तुम्ही किती शक्तिशाली आहात. तुम्ही आत्तापर्यंत जे काही करत आहात, जी काही मेहनत घेत आहात, जरी दुःख असलं तरी अनेक गोष्टी तुम्ही करताय.
तर तिथे पेज ऑफ पेंटॅकलचं कार्ड सांगते काही ना काही चांगला संदेश तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे तुमची एक नवीन सुरुवात होणार आहे. आरकेंजल मायकलचा अजून एक संदेश आपण घेऊया. आरकेंजल मायकल तुम्हाला सांगतायत की तुम्ही किंग ऑफ कपच्या ऊर्जेमध्ये आहात, तुम्ही समृद्ध आहात, इतरांना समजून घेऊ शकता, ती क्षमता तुमच्याकडे आहे, वास्तव पाहू शकता. तेव्हा जिथे कुठे नात्यांमध्ये दुःख मिळालेलं आहे तर तिथे युद्धस्थिती जरी असली तरी स्वतःला सांभाळा, इतरांना प्रेम द्या. मन दुखावलं असेल आधी तरीसुद्धा त्या माणसांना सुद्धा प्रेम द्या, असंच आरकेंजल मायकल तुम्हाला सांगत आहेत. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.